संत्रा फळबागेसाठी कुठला रूटस्टॉक आहे सर्वात चांगला, जंबेरी, रंगपुरी की अलीमो? सध्या संत्रा जगात अलीमो या नावाने धुमाकूळ घातलाय. जो तो म्हणतोय मला नवीन बाग लावायची ती अलीमो खुंटावरचीच. असं काय आहे या अलीमो रूटस्टॉकमध्ये खास, चला आज जाणून घेऊयात. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आहे योगेश कामथे, आपल्या लाडक्या शेती आणि शेतकरी या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. माहिती आवडल्यास कृपया जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा, लाईक करा व चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्याकडे संत्र्यासाठी नावाजलेले रूटस्टॉक म्हणजे जंबेरी आणि रंगपुरी. जमिनीच्या मगदुरानुसार जंबेरी किंवा रंगपुरी या रूटस्टॉकची शेतकरी शेतकरी बंधू निवड करतात. मधला मोठा काळ फक्त याच दोन रूटस्टॉकच्या बागांचा होता, पण हळूहळू या रूटस्टॉकच्या बागेवर डायबॅक म्हणजे सुकवा, तसेच फायटोप्थोरा म्हणजे डिंक्या रोगाचा, तसेच इतर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढत चालला आहे. महाराष्ट्रामध्ये विदर्भ तसेच मराठवाडासोबत मध्य प्रदेश तसेच भारतातील अन्य भागातील संत्रा उत्पादकांना जंबेरी आणि रंगपूर शिवाय दुसऱ्या रूटस्टॉकचा पर्याय पण उपलब्ध नव्हता. पण आता शेतकरी बंधूंसाठी आनंदाची बातमी आहे की जंबेरी तथा रंगपूरपेक्षाही जास्त चांगली वैशिष्ट्ये असलेला रूटस्टॉक आता थेट शेतकरी बांधवासाठी उपलब्ध आहे, तो म्हणजे अलीमो. तर या अलीमो रूटस्टॉकमध्ये असे काय वैशिष्ट्य आहे, इतर रूटस्टॉकपेक्षा असं काय स्पेशल आहे या अलीमो रूटस्टॉकमध्ये? शिवाय हा रूटस्टॉक भारतात आला कसा, तसेच याच्यावर संशोधन कोणी केलं, चला जाणून घेऊयात. जगामध्ये संत्र्यासाठी कितीतरी रूटस्टॉक उपलब्ध असतानाही भारतात संत्रा उत्पादक जास्तीत जास्त जंबेरी व रंगपूर या दोनच रूटस्टॉकवर विसंबून आहेत. त्यामुळे या दोन्ही रूटस्टॉकवर बुरशीजन्य आजार तसेच डायबॅक तसेच फायटोप्थोरामुळं संत्रा उत्पादक त्रस्त झाले आहेत. शेतकऱ्यांना या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी पाऊल उचलले ते म्हणजे केंद्रीय लिंबूवर्गीय फळ अनुसंधान केंद्र म्हणजेच एन आर सी सी नागपूरने. यासाठी एन आर सी सी नागपूरचे हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटचे principal scientist doctor R K Sonkar सर्वात पुढे होते. तसेच त्यांना A K Srivastava, H G Gupta, A K Das व सी एन राव यांनी मोलाची मदत केली. डॉक्टर सोनकर यांनी एकोणीसशे ब्याण्णवला बऱ्याच रूटस्टॉकवर संशोधन सुरू केलं. त्या रूटस्टॉकमध्ये अलीमो, संचू शॉ, वेल्टी सिट्रेज यासोबत इतर रूटस्टॉकचे वैशिष्ट्य बारकाईने अभ्यासणं सुरू केले. संशोधनातून त्यांना अलीमो हा रूटस्टॉक भारतीय संत्रा उत्पादकासाठी जास्त योग्य वाटला. म्हणून डॉक्टर सोनकरांनी अलीमो या रूटस्टॉकची बियाणे काही निवडक शेतकरी तसेच नर्सरी नर्सरींना वाटप केले. अलीमो हा मूळ अमेरिकन खुंट, फिलिपाईन्स हे त्याचं मूळ. अलीमो म्हणजेच सायट्रस मायक्रोफिला, सायट्रॉन आणि बायसंग या दोन जातीचा संकर करून तयार झालेली नवीन जात. डॉक्टर आर के सोनकर यांनी ॲलिमोची सांगितलेली वैशिष्ट्य पुढीलप्रमाणे. ॲलिमोवर तुलनेत डायबॅक तसेच फायटोप्थोराचे संक्रमण कमी होते. क्षारयुक्त जमिनीत सुद्धा सहनशील, झाडाची वाढ तुलनेत जलद गतीने होते.
तुलनेत झाडावर कॅनॉपी कमी असतानाही फलधारणा क्षमता इतरांपेक्षा जवळजवळ दुप्पट राहते. कॅनॉपी कमी राहत असल्याने डेन्स पॉप्युलेशन प्लांटेशन म्हणजे सघन लागवड पद्धतीचा अवलंब करून म्हणजेच प्रति एकर झाडांची संख्या वाढवून उत्पादनात लक्षणीय वाढ करता येते. फळांचा आकार इतर रूटस्टॉकपेक्षा मोठा मिळतो. इतर रूटस्टॉकपेक्षा ॲलिमोवरचं झाड निरोगी दिसतं. अन्न ओढून घेण्याची क्षमता इतर रूटस्टॉकपेक्षा जास्त आहे. किडींचा प्रादुर्भाव इतर रूटस्टॉकपेक्षा कमी. या आणि असे कितीतरी वैशिष्ट्य असलेला हा रूटस्टॉक आहे. शेतकरी बंधूंनो, सध्या एन आर सी सी नागपूरला ॲलिमोवरची ग्राफ्टिंग केलेले संत्रा रोपे उपलब्ध आहेत, पण त्यांचा पुरवठा हा मर्यादित असल्यामुळे शेतकरी बंधूंना इतर नर्सरीतून ॲलिमोवर ग्राफ्ट केलेले रोपे मिळू शकतात. ॲलिमोवर ग्राफ्ट केलेली रोपे तुलनेत थोडी महाग पडतात. आता प्रश्न असा आहे की प्रायव्हेट नर्सरीतून रोपे घेताना ती ॲलिमोवरतीच ॲलिमोच्या रूटस्टॉकवरचीच आहे हे कसं ओळखायचं? त्यासाठी शासनमान्य नर्सरीतूनच शक्यतो रोपे खरेदी करा. पक्के बिल घ्या, त्यावर ही रोपे अलीमो या रूटस्टॉकवर ग्राफ्ट केलेली आहे याचा स्पष्ट उल्लेख असावा. तसेच तुम्ही पण अलीमो या रूटस्टॉकची ओळख करून घेणे गरजेचे आहे. त्यासाठी ज्या नर्सरीतून तुम्ही रोपे घेणार आहात तेथे ॲलिमोचे मदर प्लांट बघायला विसरू नका. ॲलिमोचे झाड सहज ओळखता येते. पानांचा कलर हा इतर रूटस्टॉकपेक्षा अगदी वेगळा दिसतो. पाने लहान ते मध्यम आकाराची असतात. फिक्कट हिरवी, अरुंद लंबवर्तुळाकार, बोथट व टोकदार आकाराची असतात. ॲलिमोच्या पानाची ओळख होते ती त्याच्या खास पानाच्या आकाराहून. ॲलिमोच्या पानाला एक मोठ्या आकाराची पेटीओल असते, म्हणजे मुख्य पानाच्या पानामध्ये आणि देठामध्ये एक छोटंसं पान. हे इतर रूटस्टॉकमध्ये सहसा दिसत नाही. फुलांचा आकार मोठा आणि थोडासा जांभळट असतो. तर आता तुम्ही जेव्हा रोपे खरेदीसाठी जाल तेव्हा तुम्ही नक्कीच ॲलिमोच्या खुंटाची ओळख करून घ्याल. ॲलिमोवरच्या दीर्घ संशोधनासाठी डॉक्टर आर के सोनकर यांना दोन हजार तेराला त्यांच्या अमूल्य योगदानासाठी सुवर्णपदक देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच डॉक्टर सोनकर यांना त्यांच्या या अतुल्य संशोधनासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न तसेच विदर्भभूषण आणि डॉक्टर गणेश शंकर विद्यार्थी या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. माहिती आवडल्यास प्लीज जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.